17 Maharashtra battalion NCC Ahmednagar Nagesh Vidyalaya Jamkhed युनिटमध्ये मयूर कृष्णाजी भोसले यांचा NCC officer म्हणून पदग्रहण सोहळा नागेश विद्यालय येथे उत्साहात संपन्न झालाय.
जामखेड येथील रयत शिक्षण संस्थेचे नागेश विद्यालयातील शिक्षक मयूर भोसले यांचा NCC officer म्हणून पदग्रहण सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जामखेडचे तहसीलदार विशाल नाईकवडे हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिवनेरी स्वप्नपूर्ती अकॅडमीचे संचालक लक्ष्मण भोरे, सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, लना होशिंग विद्यालयाचे माजी प्राचार्य अनंता खेत्रे, जामखेड महाविद्यालयाचे NCC प्रमुख केळकर, प्रवीण निमोणकर, नागेश स्कूल कमिटी अध्यक्ष विठ्ठलअण्णा राऊत, हरिभाऊ बेलेकर, प्राचार्य संपत काळे यांसह शिक्षक वृंद तसेच महाविद्यालयीन कर्मचारी, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत मान्यवरांना मानवंदना देऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार विशाल नाईकवडे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मयूर भोसले यांना रँक स्टार प्रदान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. तर तहसीलदार विशाल नाईकवडे आणि उपस्थित मान्यवरांनी मयूर भोसले यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना आणि त्यांच्या हातून घडणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांसह उपस्थितांनी आपल्या शुभेच्छापर प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
एकत्रित झालेलो आहोत. खूप आज विद्यालयासाठी एक शान गर्वाची गोष्ट आहे की आपल्यातील मयूर भोसले सर हे NCC विभागात परमानंट पहिले CPO होते, म्हणजे केअरटेकर ऑफिसर, आणि त्यांनी नागपूर या ठिकाणी 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करून त्यांना आज ते पक्के एक NCC officer म्हणजे स्टार लागल्यानंतर अधिकारीचा दर्जा असतो, म्हणजे आजपासून ते सर्वोच्च अधिकारी, गॅझेट ऑफ इंडिया म्हणजे सर्वोच्च अधिकारी झालेले आहेत.
याचा अर्थ ते अथॉराइज नव्हते, परंतु NCC विभागाच्या गाईडलाईननुसार त्यांनी 3 महिना officer training academy Kamthi Nagpur या ठिकाणी 3 महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर डिपार्टमेंटच्या गाईडलाईननुसार मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा एक दीक्षांत कार्यक्रम किंवा पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात यावा आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने ते या विद्यालयाचे धुरा, NCC विभागाची धुरा सक्षमपणे सांभाळतील. त्यांना दिशा देण्याचं काम, त्यांना स्टार लावण्याचं काम किंवा त्यांना या ठिकाणी आज पदग्रहण, आपल्या पदाचा ॲक्च्युअल ग्रहण करण्याचं काम आपण या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. हे या आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आहे. आजच्या
वेटिंगला असते तेव्हा ते एक युनिट कमी झाल्यानंतर एक मिळतं. त्यानंतर नायगावला आलो, NCCचा आवड, मग काय केलं, 5वी 6वीच्या मुलांचं मी ड्रिल बसवली. म्हणलं चला स्काउटच्या माध्यमात किंवा आपल्याला तर करायचंय. नंतर नागेशमध्ये NCC unit होतं. मग नंतर माननीय मुख्याध्यापक काळे सर आणि आपले अण्णा त्यांच्या प्रयत्नातून, म्हणजे मी त्यांना विशेष आभार, त्यांचं आभारी आहे की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली की NCC साठी. खरंच मला असं वाटतं की मी संरक्षण क्षेत्रातच पाहिजे होतं, पण ते काही जमलं नाही. म्हणून मला माझ्या आवडीचा विषय म्हणजे NCC मिळाला इथं. म्हणून मी जेवढं मला करता येईल तेवढं मी NCC साठी करेन आणि आपल्या विद्यालयातील विद्यार्थी भविष्यात नक्की संरक्षण क्षेत्रात किंवा त्या नोकरीत 100% लागणार याची मी खात्री देतो तुम्हाला. त्याच्यामुळं तेवढी करण्याची उमेद आपल्या मुलांमध्ये पण आहे आणि माझ्याकडे पण आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानून.
परंतु मयूर सरांनी आमच्या या नागेश विद्यालयामध्ये आल्यानंतर मी सुद्धा त्याला सांगितलं की आमच्या काळे सरांचा स्वभाव जरा कडक आहे, काम लागतं, कामाशिवाय चालत नाही. अण्णा 100% माझी कसल्या प्रकारे तक्रार येऊ देणार नाही, मी विद्यार्थ्यांसोबत राहणार. सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी जो वर्ग आहे त्या वर्गाचा पाठपुरावा 100% मी केल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत त्यांनी काम केलं आणि तहसीलदार साहेब 3 महिने ट्रेनिंगला गेले, मला सुद्धा माहित नाही. मी एक दिवशी विचारलं, गोष्टी सर कुठे आहे? शाळेत सहज चौकशी केली, गोष्टी सर दिसत नाहीत. म्हणजे गोरकर सर म्हणजे 3 महिने त्यांची ट्रेनिंगसाठी त्या ठिकाणी निवड झाली आहे. त्या ट्रेनिंगचा फायदा आज या ठिकाणी भोसले सरांना या नागेश विद्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी झाला, असं या ठिकाणी बोलत तरी काय.
विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला ज्या काही सवयी लावून घेतो त्या सवयीमधूनच आपला एक वैचारिक पाया आणि येणाऱ्या आपल्या करिअर मधलं आपण येणाऱ्या काळामध्ये आपण काय करणार आहे, आपण समाजामध्ये आपलं स्थान काय असेल हे तो काळ ठरवत असतो. त्याच्यामुळे ही तुमची विद्यार्थी दशा जी आहे या काळात तुम्ही खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे कष्ट केलं पाहिजे. इंग्लिशमध्ये म्हणजे मी पुण्यामध्ये असताना एक सुविचार वाचला होता की कष्ट is must, कारण कोणत्याही क्षेत्रात गेले तरी तुम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि प्रामाणिकपणाने कष्ट केलं तर त्याचा फायदा नक्की मिळणार आहे. आयुष्यामध्ये आपल्याला एक ठराविक काळ संघर्षाचा असतो, त्या संघर्षानंतर आपण जी उंची गाठलेली आहे ती उंचीच आपल्या समोरचे सगळे प्रश्न सोडवत असते. त्याच्यामुळे खूप मोठं ध्येय ठेवा, म्हणजे अपयश आलं आणि अध्यक्षपदाचा मान दिला. येणाऱ्या काळामध्ये मयूर भोसले सरांना आणि एनसीसीचं जे युनिट आहे त्या एनसीसीच्या युनिटचा हा खेत्रे सरांनी सांगितलं की रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्याच्यामुळे एनसीसीच्या युनिटला आणि विद्यालयाला सर्व विद्यार्थ्यांना माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
मयूर भोसले सर आज त्यांचा पदग्रहण समारोह झाला, याबद्दल आम्ही सर्वजण उपस्थित होतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विशाल नायकवाडे सर होते. आम्ही सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या हाताने देशसेवा घडो, त्यांच्याकडून चांगले विद्यार्थी घडो हीच अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.